भारतामध्ये एअर कनेक्टिव्हिटीमध्ये आमूलाग्र बदल झाला आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. छोटे मोठे असे एअरपोर्ट 148 भारतामध्ये आहेत. 70 वर्षामध्ये फक्त 74 एअरपोर्ट हे बांधले गेले होते. गेल्या 70 वर्षात 74 आणि गेल्या 8 वर्षामध्ये 74. पर्यटनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली. एअर कार्गोमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिकदृष्ट्या जी उलाढाल होणं हे त्या त्या राज्यामध्ये गरजेचं असतं, रोजगाराची संधी प्राप्त करणं गरजेचं असतं. या सगळ्या गोष्टी एअर कनेक्टिव्हिटीमुळे छोट्या छोट्या त्या राज्यांमध्ये, त्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाल्या. खऱ्या अर्थाने या शहरांमधलं दळणवळण पर्यटकांच्या दृष्टिकोनातून अतिशय सुखकर व्हायला सुरुवात झाली. हीच तर आहे मोदी मॅजिक.